नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये नवयुगीन आपत्कालीन व्यवसाय अभ्यासक्रमाचा शुभारंभ ऑनलाईन पद्धतीने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीने हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला अक्कलकोटच्या स्वामी समर्थ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी उपस्थिती लावली. या प्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आधुनिक काळातील तंत्रज्ञान आणि व्यवसाय कौशल्य आत्मसात करून स्वावलंबी होण्याचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच रोजगार निर्मिती आणि आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीत कौशल्य विकासाचे योगदान अमूल्य असल्याचेही सांगत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या अभ्यासक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या प्रसंगी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी भागवत सुरेश सुतार, IMCचे चेअरमन राजशेखर हिप्परगी, काशीद सर, गटनिर्देशक विलास कोरे, मल्लिकार्जुन आळगी, कमलाकर सोनकांबळे, शिवशंकर स्वामी तसेच संस्थेचे इतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या उपक्रमांतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या आपत्कालीन व्यवसाय या नूतन अभ्यासक्रमाच्या शुभारंभाला आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी उपस्थिती लावली आणि या प्रसंगी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.